नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेमध्ये एक मोठे अचानक बदल झालेले आहेत आणि हे बदल कुठले झालेत आणि अशा महिलांना 2100 रुपये येणार आहेत पण त्यांचं बँक अकाउंट चालणार नाही आणि कुठलं बँक अकाउंट चालणार नाही ते देखील तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सविस्तर असं सांगणार आहे. तर शासन निर्णय आलेला आहे. तर या शासन निर्णयामध्ये असं नमूद केलं आहे की तुम्हाला 1500 रुपयाऐवजी तुम्हाला 2100 रुपये मिळणार आहेत आणि 2100 रुपयाबरोबर तुम्हाला कुठले बँक अकाउंट चालणार आणि कुठले बँक अकाउंट चालणार नाही हे देखील या शासन निर्णयामध्ये नमूद केलेलं आहे. तर अशा मुख्यमंत्र्यांनी मोठी घोषणा केलेली असून तुम्हाला हे बँक अकाउंट चालणार नसून तुम्हाला पोस्ट पेमेंट बँक आणि स्टेट बँक ऑफ इंडिया हे दोन बँक अकाउंट चालणार आहेत आणि ज्या बँकेला तुमचं आधार सीडिंग झालेलं नाही अशा बँका तुम्हाला या योजनेसाठी वापरता येणार नाहीत. आणि तुमचं जे आधार सीडिंग जर झालं असेल, तुमच्या ज्या बँकेसाठी तुम्ही अर्ज केला होता आणि जी बँक तुम्ही या लाडकी बहीण योजनेसाठी दिलेलं होतं त्या बँकेत तुम्हाला तुमचे पैसे अजूनपर्यंत जमा जर झाले नसतील तर तुमचं बँक अकाउंट तुम्हाला बँकेशी संपर्क साधून आधार सीडिंग स्टेटस चेक करायचा आणि त्याचा लिंक करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ कसा वाटला ते आपल्याला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपला व्हिडिओ लाईक आणि शेअर करा मात्र विसरू नका. धन्यवाद.